मंद्रुप ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार थांबवावा. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड यांच्याकडे अतिरिक्त देण्यात आलेल्या अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाचा चार्ज काढून घ्यावा. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर अशोक राठोड यांना पूर्ण केलं फक्त मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात काम करावे. अक्कलकोटकडे गेलेल्या मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांची हेळसांड होत आहे. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील क्लार्क महामूद सुभेदार व सहाय्यक अधीक्षक माणिक कदम कधीच रुग्णालयात बसून कामकाज करत नाहीत, त्यांना तात्काळ निलंबित करावे. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील लिपिक महमूद सुभेदार व माणिक कदम हे भ्रष्टाचार करत आहेत, त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांची चौकशी व्हावी. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात औषध पुरवठा करून महामूद सुभेदार आणि माणिक कदम मोठी संपत्ती कमवत आहेत. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील सहाय्यक अधीक्षक माणिक कदम व लिपिक महामूद सुभेदार हे शासकीय कर्तव्य व शासकीय नोकरी लोकसेवा करण्याऐवजी दररोज अप्सरा हॉटेलच्या पाठीमागे खाजगी मेडिकल दुकानात बसून असतात, त्यांना तात्काळ निलंबित करावे. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील प्रत्येक कर्मचाऱ्यास लिपिक महमूद सुभेदार आणि माणिक कदम भीती दाखवतात आणि रुग्णालयात देखील भीतीदायक वातावरण निर्माण करतात. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड यांचा देखील त्यांना पाठिंबा आहे. त्यामुळे मंद्रुप ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड यांची खातेनिहाय चौकशी व्हावी.
ಬೈಕೋದು ಕೊಡು ನೀವು.
आता मॅडम, सामान्य माणसाचं काय राहिलं?
काय नाही.
सुशिक्षित माणसं, धडाधडा बोलणारे माणसाचंच.
काय बोलणार तो गप्प असतो की. ನೀವು ಚಲನೆ ಮಾಡಲ್ಲ ಬಾಯಿ ಬಂದೈತಿ.
हम्म. मग त्यांनी उग्या मला हो बसा तिथं तवर म्हणल्यावर उगं बसावं लागतं. पर्याय नसतं आमचं.
काय बोलताच येत नाही ना, काय बोलताच येत नाही.
हां, बोलताय डॉक्टर असते तर
ಎಲ್ಲ काय
आता डॉक्टरला आमच्यासारखे अडाणी माणसं जरा बोललं तर त्यांनी वाढवत येतात.
वाढ.
हां, हे अडाण अडाणपणानं काय तर बोललं असं म्हणतात. म्हणून आम्ही घोर कोणाला काय म्हणतच नाही. येता व उगी बसता, ज्या ज्या वेळेला गोळ्या देतो त्यावेळेला.
ಮನೇಲಿ.